नमस्कार, my stories कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तुझी माझी आशिकी भाग एक. आई छत्री दे गं, लवकर उशीर होतोय क्लासला जायला, अशी हाक ऐकू येते. संध्याकाळ झालेली असते व बाहेर पाऊस पडत असतो. रिया भराभर पावले टाकत होती. तसा क्लास तिच्या घराच्या जवळ होता, पण थोडा उशीर झालेला. त्यानंतर तर रिया म्हणजे आपल्या कथेची नायिका. दिसायला जास्त सुंदर नाही, पण गव्हाळ वर्ण, कुरळे केस, काळे बोलके डोळे. ती आधीपासूनच अभ्यासू होती. यंदा बारावीचं वर्ष विज्ञान शाखेला. आज रियाने लाईट पिंक कलरचा चुडीदार घातला होता. कपाळावर छोटी टिकली व हातात ब्रेसलेट. सुंदर दिसत होती ती. हाय रिया, तू क्लासला होमवर्क केलास का? आज आपला तास आहे केमिस्ट्रीचा. काजल. नाही गं, मला थोडे डाऊट्स आहेत, ते मी सरांना विचारणार आहे. रिया. त्यानंतर आपण आज न्यू चॅप्टर स्टार्ट करणार आहोत, सर्वांनी वाचायला घ्या सर. सर्वजण अभ्यास करत असतात. तितक्यात तिथे एक नवीन मुलगा येतो. May I come in sir? Yes, come in Shreyas sir. Shreyas दिसायला गोरा, घारे डोळे, हँडसम होता. त्याच्या बोलण्यावरून हुशार वाटत होता तो. आणि मग श्रेयसची सर्वांशी ओळख झाली. त्याच्या बोलक्या स्वभावामुळे त्याचे लवकर मित्र झाले. रिया नेहमी अभ्यासात गुंग असायची. कोणाशी जास्त बोलत नसे. तिची एकच खास मैत्रीण होती नेहा, जिला ती सर्व शेअर करत असे. दोघी शाळेपासून घट्ट मैत्रिणी. आणि अगं रिया, आज क्लास सुटल्यावर मस्त पाणीपुरी खायला जाऊ. नेहा. त्यानंतर हो जाऊ ना, मी पण खूप दिवस खाल्ली नाही. रिया. क्लास सुटल्यावर मुलांनी देखील मोर्चा वळवला पाणीपुरी खायला. आणि अरे तुम्ही कधी आलात? आमच्या मागावर तर नाही ना? नेहा. त्यानंतर काहीही, तू काय हिरोईन आहेस का? कमी खा, पाहिलेस ना किती जाड आहेस. राज. सर्वजण हसायला लागले. तशी नेहा रागाने राजकडे पाहू लागली. काय गं नेहा, तुझी मैत्रीण हसत नाही, हसत पण नाही, नेहमी गुमसुम असते. तिला मुलांशी बोलायला नाही आवडत का? श्रेयस.
ती तशीच आहे. आमचे खाऊन झाले, चला आम्ही येतो आता, बाय. नेहा. श्रेयस रियाला जाताना पाहून पाहत होता. अरे लक्ष कुठे आहे तुझं? चल निघू राज. राज व श्रेयस एकाच कॉलेजला व एकाच वर्गात होते. त्यांची चांगली मैत्री झाली होती. आणि काय नाही रे, एवढी शांत मुलगी मी बघितली नाही. जाऊ दे चल. श्रेयस. श्रेयसला कदाचित माहीत नाही, ही वादळापूर्वीची शांतता आहे. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.